संजना बाईकवर बसली होती, तरीही तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आज अचानक तिची आई तिला कायमची सोडून गेली होती. संजना ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे जेव्हा तिच्या लग्नाची वेळ आली तेव्हा तिने तिच्या आई बाबांकडे एकच आग्रह धरला होता की माझं लग्न आपण राहत असलेल्या शहरातील मुलाबरोबरच करून द्या. का तर कधी गरज पडल्यास ती ताबडतोब तिच्या आई वडिलांपर्यंत पोहोचू शकेल. लग्नानंतर अवघ्या दोन वर्षातच तिच्या वडिलांचे निधन झाले. तेव्हापासून तिची आई घरात एकटीच राहत होती. पेन्शनमुळे त्या आरामात जगत होत्या. शिवाय त्या लहान मुलांची मोफत शिकवणी घेत असायच्या, जेणेकरून त्यांना त्यांचा मोकळा वेळ चांगला कामात घालवता येईल. तसेही संजनाच्या आईचे जास्त वय झाले नव्हते. त्या स्वतःची कामे स्वतः करत होत्या. परंतु एक आठवड्यापासून त्यांची तब्येत थोडी बरी नव्हती. तेव्हा संजना आपल्या आईला डॉक्टरांकडे घेऊन गेली होती. डॉक्टरांनी काही औषधं दिल्यानंतर तिच्या आईच्या तब्येतीमध्ये थोडी थोडी सुधारणा होऊ लागली होती. सर्दी खोकला सुद्धा कमी होत चालला होता. परंतु आज सकाळी उठताच संजनाने आपल्या आईला फोन केला, परंतु तिच्या आईने फोन उचलला नाही. तेव्हा संजनाच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका येऊ लागल्या. म्हणून ती लगेचच आपल्या नवऱ्याला सूरजला म्हणाली, आई फोन उचलत नाही आहे. त्यावर सूरज म्हणाला, पुन्हा एकदा फोन करून बघ. संजना म्हणाली, आओ मी चार पाच वेळा फोन लावून पाहिला, परंतु आई फोन उचलत नाही. हे ऐकल्याबरोबर बरोबर सूरज सुद्धा घाबरला. मग दोघेही लगेचच संजनाच्या माहेरी जाण्यासाठी निघाले. सकाळचे सहा वाजले होते. संजनाने आईच्या घरी पोहोचल्याबरोबर घराचा दरवाजा वाजवला, परंतु कोणीही दार उघडले नाही. तेव्हा सूरजने दरवाजा तोडला. त्यांनी आतमध्ये जाऊन पाहिले तर विमलताई ह्या जगामध्ये नव्हत्या. आपल्या आईला अशी मृत अवस्थेत पाहून संजना जोरजोरात रडू लागली. संजनाच्या रडण्याने आजूबाजूचे लोक गोळा झाले. मग काही वेळातच शेजारचे लोक आणि नातेवाईकांनी पूर्ण घर भरले. सकाळी दहा वाजता संजनाच्या आईवर अंतिम संस्कार सुद्धा झाले. संजना आता दुःखात बुडून गेली होती, कारण आईच्या जाण्याने तिचं माहेर संपुष्टात आलं होतं. तिने आपल्या आई बाबांसोबत जो वेळ घालवला होता ते क्षण तिच्या डोळ्यासमोर येत होते आणि वेगवेगळ्या गोष्टी तिच्या डोक्यात घुमत होत्या. त्याच परिस्थितीमध्ये ती दुपारी बारा वाजता आपल्या सासरच्या घरी पोहोचली. तेव्हा तिच्या सासूबाई शकुंतलाताई तिला टोमणे मारत म्हणाल्या, मोठी प्रत्येक गोष्टीसाठी माहेरी धावून जात होतीस ना, चला आता कुठे शांती मिळेल. सासूबाईंचे असे बोलणे ऐकून संजना हैराण झाली. ती विचार करू लागली, सासूबाई हे काय बोलत आहेत. तिने आपल्या सासूबाईंकडे पाहिले तर त्या समोस्या खात होत्या. हे पाहून तर ती खूपच हैराण झाली आणि ती विचार करू लागली, इथे मी दुःखात बुडाली आहे आणि आई समोसा खात आहेत. पण संजना काहीही न बोलता शांतपणे आपल्या रूमकडे जाऊ लागली.
तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई मला खूप भूक लागली आहे, दुपारचं जेवण लवकरच बनव. सासूबाईंच्या अशा बोलण्याने संजनाचे डोके चक्रावू लागले. तोपर्यंत सूरज सुद्धा रूम मधून बाहेर आला होता. पण संजना मात्र डोळ्यात पाणी आणून हॉलमध्येच खुर्चीवर आपलं डोकं पकडून बसली होती आणि रडू लागली. तेव्हा सासूबाई रागातच म्हणाल्या, सुनबाई तुझ्या आईच्या जाण्याचे दुःख इथे पसरवू नकोस. तू आता का रडत आहेस? तुझी आई गेली आहे म्हणून आम्ही उपाशी राहू का? आणि हे बघ, तुझी नंदन शोक व्यक्त करण्यासाठी घरी येत आहे, म्हणून लवकर तिच्यासाठी पुरी, फ्लॉवरची भाजी आणि पनीरची भाजी, व्हेज पुलाव, वरण आणि कोथिंबीर तयार कर. संजना काही न बोलता स्तब्ध उभी राहिली, कारण ती नुकतीच तिच्या आईच्या अंत्यसंस्कारानंतर तिच्या सासरच्या घरी आली होती. आता तिला खूप रडायला येत होते. तिला कोणाबरोबर काहीच बोलायचे नव्हते, म्हणून ती गपचूप आपल्या रूममध्ये निघून गेली आणि आपल्या बेडवर बसून रडू लागली. तेवढ्यातच तिच्या सासूबाई सामानाची यादी घेऊन आल्या आणि सूरजला म्हणाल्या, बाजारात जाऊन हे सामान घेऊन ये, तुझी बहीण येत आहे, त्यामुळे घरात कोणत्या गोष्टीची कमी असायला नको. सूरज हैराण होत म्हणाला, आई प्रिया इथे शोक व्यक्त करण्यासाठी येत आहे का की स्वतःचा पाहुणचार करून घेण्यासाठी येत आहे, त्यामुळे तू एवढी तयारी करत आहेस? तेव्हा शकुंतलाताई रागातच म्हणाल्या, मी जे काही सांगितलं आहे ते कोणताही प्रश्न न विचारता निमूटपणे करा. तुम्हा लोकांच्या चक्करमध्ये माझी मुलगी उपाशी राहील का? तसेही जेवण बनवण्यासाठी उशीर झाला आहे. सकाळी सुद्धा मला बाजारातून समोसे आणि ढोकळा आणून वेळ मारून न्यावी लागली. एक हिची आई गेली आहे ना, या जगात रोज कितीतरी लोक जात असतात. याचा अर्थ असा नाही की जे लोक शिल्लक राहिले आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या मागोमाग आपला जीव द्यावा. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून सूरजला राग आला, म्हणून तो रागातच म्हणाला, आई जीव देण्याची गोष्ट कोण करत आहे? ही गोष्ट खरी आहे की कोणी गेलं तरी त्याच्या मागे दुसरा माणूस आपला जीव देत नाही, परंतु ज्या माणसाला खरंच दुःख होते तो माणूस पटकन नॉर्मल सुद्धा होत नाही ना. त्या माणसाला होणारे दुःख आयुष्यभर त्याच्यासोबत राहतेच ना. पण माणूस आहे, त्याला आपले जीवन जगावेच लागते, म्हणून तो ते दुःख आपल्यासोबत घेऊन जगत असतो. पण कोणताही माणूस जगणे सोडत नाही. आई तुला एवढी घाई कसली आहे? संजनाची अवस्था पाहून तुला असे वाटत आहे का की तिने आत्ता लगेचच किचनमध्ये जाऊन जेवण बनवावे? त्यावर शकुंतलाताई म्हणाल्या, अरे घरामध्ये मुलगी येत आहे, मग ती काय पाणी पिऊन अशीच निघून जाईल का? मला काही माहित नाही, तुम्हा लोकांना प्रियाचा पाहुणचार करावाच लागेल. तेव्हा सूरज रागातच म्हणाला, आई मी बाहेरून सर्व खाण्याच्या वस्तू ऑर्डर करतो. त्यावर शकुंतलाताई लगेच म्हणाल्या, बाहेरचं जेवण खाऊन माझं पोट खराब होते. सकाळी सुद्धा मी बाहेरचं खाल्लं आहे, त्यामुळे मी आता काहीच बाहेरचं खाणार नाही. संजनाच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले होते. तेवढ्यातच प्रियाचा आवाज आला, ती म्हणाली, आई, मी इथे जेवण जेवण्यासाठी आलेली नाही. तू विनाकारण वहिनीला का त्रास देत आहेस? जर तुला भूक लागली असेल तर मी स्वतः तुझ्यासाठी काहीतरी बनवते. त्यावर शकुंतला ताई म्हणाल्या, अगं नाही नाही, माहेर येऊन कोणती मुलगी काम करते का? मला भूक लागली आहे, त्यामुळे माझ्यासाठी सुनबाई जेवण बनवेल आणि तिला तुझा पाहुणचार सुद्धा करावाच लागेल. तू का चिंता करतेस? आता हिचं माहेरच संपुष्टात आलं आहे आणि ती ह्या घरची सून आहे, त्यामुळे या घरातील सुखदुःख तिच्यासाठी पहिल्या स्थानावर असायला हवेत. तिकडचे दुःख ती इथे थोडीच धरून बसणार आहे. आता प्रियाला थोडा राग आला तेव्हा ती आपल्या आईला म्हणाली, आई, तू असा कसा विचार करतेस? माणसाचे सासर असो अथवा माहेर, आपल्या जवळचा माणूस निघून गेला की प्रत्येक माणसाला दुःख हे होतच. त्यामुळे माणसाच्या मनात दुःख असेल तर तो ते दुःख घेऊन चालत राहतो. याचा अर्थ असा नाही की त्या माणसाला दुःख झाले नाही किंवा इकडचा माणूस होतो तिकडचा होतो ही गोष्टच नाही. आता वहिनी खूप दुःखी आहे, तसे तर तिने आज खूप काही गमावले आहे आणि तू तिला आज अजून परेशान करत आहेस. वहिनीला स्वतःला सावरण्यासाठी थोडी संधी मिळावी म्हणून मी इथे आली होती. मी इथे जेवणासाठी आलेली नाही, तर काही वेळ मी इथली सर्व कामे सांभाळण्यासाठी आली आहे. त्यावर शकुंतलाताई हैराण होऊन म्हणाल्या, अगं बाळा, तुझं लग्न झालं आहे, तू अगोदरच तुझ्या सासरचे किती कर्तव्य पार पाडतेस, त्यामुळे कमीत कमी माहेरी येतेस तेव्हा तरी आराम कर. प्रिया डोळ्यात पाणी आणत म्हणाली, आई, आता तू आहेस म्हणून माझं माहेर आहे, पण जेव्हा तू नसशील तेव्हा मला माझा भाऊ वहिनी आहे. माझ्या भाऊ वहिनीमुळे माझ्या आईचं घर, माझं माहेर कायम माझ्यासाठी टिकून राहील. पण वहिनीचं दुःख तू समजून घेतलं पाहिजेस. आज तिने आपल्या आईचं घर गमावलं आहे, आता ती कुठे जाईल आणि कुठे काही क्षण शांततेत घालवेल, तिला कुठे आराम मिळेल? असं बोलता बोलता प्रियाचा आवाज जड झाला. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकून शकुंतलाताई एकदम शांत झाल्या. संजना आपल्या डोळ्यातून अश्रू आणत आपल्या नंदेचे सर्व बोलणे ऐकत होती. तिला आता खूपच रडायला येत होते, कारण तिची नणंद गोष्ट अगदी योग्य बोलत होती. संजनाला जसे वाटत होते त्याच गोष्टी प्रिया बोलत होती. प्रिया पुढे म्हणाली, आई, तू तर अशा वेळी एका आईप्रमाणे वहिनीला सांभाळायला हवेस, पण तुला तर खाण्यापिण्याची पडली आहे. एक वेळी जेव्हा आजीचा मृत्यू झाला होता तेव्हा तुला खाण्यापिण्याची पडली होती का? तुला जेवावेसे तरी वाटत होते का? पण आज तू वहिनीला चक्क जेवण बनवण्यासाठी सांगत आहेस. शकुंतला ताईंची मान आता शर्मेने खाली झुकली होती. प्रिया म्हणाली, आई, जर वहिनीच्या जागी मी उभी असती तर माझ्याकडून सुद्धा तू हीच अपेक्षा केली असतीस का? आता शकुंतला ताई आपल्या मुलीबरोबर काय बोलणार होत्या? त्या गपचूप मान खाली घालून आपल्या रूममध्ये निघून गेल्या. तेव्हा प्रियाने पुढे जाऊन आपल्या वहिनीला मिठी मारली आणि म्हणाली, वहिनी, मी तुमच्या आईची जागा तर घेऊ शकत नाही.
परंतु मला जेवढं शक्य होईल तेवढं प्रेम मी तुम्हाला देईन. भले तुमच्याविषयी कोणी विचार करो अथवा न करो, परंतु तुमच्याविषयी विचार करण्यासाठी मी आहे ना. स्वतःपेक्षा लहान असणाऱ्या नंदेचे एवढे प्रेमळ वागणे पाहून संजनाचे डोळे पाण्याने भरले आणि ती भावूक होत म्हणाली, ताई, खरंच आई गेल्यानंतर मला काही चांगले वाटत नाही, परंतु अशा वेळी तुम्ही मला सांभाळले, माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. कदाचित आईनी सुद्धा मला थोडे प्रेम दिले असते तर स्वतःला सांभाळणे एवढे कठीण झाले नसते. तेव्हा प्रिया संजनाच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली, वहिनी, आता मी आली आहे ना, मी तुझ्या बरोबर आहे. तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस. अच्छा, तू आराम कर, सर्वांसाठी मी चहा बनवते. संजनाला दुःख तर खूप झाले होते, परंतु तिला हे पाहून थोडे चांगले वाटत होते की प्रत्येक वेळी ननंद आल्यावर तिला नंदेचा पाहुणचार करावा लागत होता. परंतु संजनाच्या आज कठीण परिस्थितीमध्ये तिची ननंद तिला मदत करण्यासाठी आली होती. सोबतच तिने संजनाच्या सासूबाईंचे तोंड सुद्धा बंद केले होते. त्यामुळे असे नाही की सासूबाईंचे विचार चांगले नसतील तर नंदेने सुद्धा तसेच वागायला हवे किंवा ननंद सुद्धा तशीच असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, संजनाची ननंद प्रिया तिच्या आईला जे काही म्हणाली ती योग्य होते का? प्रत्येक मुलीने आपली आई अशी वागत असेल तर असे बोलणे योग्य आहे का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.